धडगावमध्ये पंचायत समितीच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन पार पडले. खांडबारा येथे उपकेंद्राच्या बांधकामाचेही भूमिपूजन संपन्न. धडगाव प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. धडगाव येथे पंचायत समितीच्या नूतन प्रशासकीय वास्तूच्या बांधकामाचे भूमिपूजन आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा दादा पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले. नव्या इमारतीच्या माध्यमातून तालुक्यातील प्रशासकीय कामकाज अधिक प्रभावी व गतिमान होण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. माजी जिल्हा परिषद सदस्य विजयसिंह दादा पराडके, शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश दादा पराडके, प्राध्यापक दिनेश खरात, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, माजी पंचायत समिती सभापती हिराबाई पराडके, गटविकास अधिकारी भोसले, योगेश पाटील, पंचायत बांधकाम उप अभियंता रावसाहेब पटले, महेश पाडवी, तालुका प्रमुख संदीप वळवी, तसेच शिवसेनेचे इतर पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार आमशा पाडवी यांनी धडगाव तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. याच दिवशी खांडबारा येथे उपकेंद्राच्या बांधकामाचे भूमिपूजन देखील पार पडले. या उपकेंद्रामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्य सेवा अधिक सुलभ आणि वेळेवर मिळण्यास मदत होणार आहे. Lokseva News 24 Tas.
माझ्या या मतदारसंघामध्ये धडगाव इथे पंचायत समितीचे जे बिल्डिंग मंजूर झाली त्याच्यासाठी आज भूमिपूजनसाठी आम्ही आलो आहे. या पंचायत समितीची जो बिल्डिंग आहे त्याच्यासाठी यांना 1 हेक्टर जमीन दिली गेली आहे. हा पहाड दिसतो आहे, याला साफ करून ते बिल्डिंग बनणार आहे आणि ते एकदम चांगली होणार आहे. या पंचायत समितीमध्ये ज्याने खास करून मेहनत केली, मागणी केली, ते आपले सभापतीसुद्धा इथे आहे. तिथे गणेशदादा आहे, विजूदादा आहे, रविदादा आहे आणि या पंचायत समितीमध्ये जेवढे आपले काम करणारे पंचायत समिती सदस्य असेल, सभापती असेल आणि जे माझे शिवसैनिक, हे खास आज याच्यासाठी मी बोलतो आहे, कारण हे पंचायत समितीची इमारत आहे मंजूर झाली, त्याची भूमिपूजनसाठी आम्ही आलो. पण काही लोकांना अजूनही इथे स्वप्न आहे, काही वस्तू आमची आहे, आम्ही करायला पाहिजे. आता तुम्हाला मी सांगतो आहे की काही लोक इथे सरपंच आला, उपसरपंच आहे आणि ते काही दुसरी ठिकाणी उद्घाटन करायला आले होते. काय पंचायत समितीचे आमचे नेत्याने मंजूर करून दिली. कोणता कोणाच्या बापाची निधी नाही असते. यामध्ये पंचायत समितीची बिल्डिंग असेल का कोणतीही बिल्डिंग असेल, कोणताही सरकार राहिला, जेव्हा वस्तू मंजूर असतील, ज्या वेळेला जो त्या टेमाला जो तो आमदार असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, त्याला ते अधिकार असतात. पण काही लोकांना स्वप्न पडतं आहे, अजून आम्ही मंत्री आहे, अजून आम्ही अध्यक्ष आहे, अजून आम्ही खासदार आहे, आणि ते स्वप्न पडतो आणि त्यांच्या जे कार्यकर्ता आहे त्यांना मोठा स्वप्न पडतो का आमचे अधिकारी जे आमचे जे पदाधिकारी अजून मंत्री ना आमदारच आहे, खासदारच आहे, असं नाही असतो. जो हजीर वो वजीर. मी या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि म्हणून आज मी जाहीर करतो, हे बिल्डिंग मी उद्घाटन केली आहे. माझ्याबरोबर माझ्या शिवसेनाचे सगळे पदाधिकारी, तिथे सभापती सगळे जाहीर, रवी सर असेल, सभापती असेल, गणेशदादा, हे सगळे आज आम्ही आज जाहीर करतो की आम्ही बिल्डिंगचे भूमिपूजन आम्ही केली आहे. ज्याला स्वप्न पडतं आहे ते वेगळे बांधून घेतील. ज्यांना वाटतो का आमची बिल्डिंग आहे, आम्ही केलं आहे, ते त्यांचे पंचायत समितीचे बिल्डिंग दुसरी बांधेल. हे मी एक आमदार म्हणून डिक्लेअर करतो. या ठिकाणावर आम्ही भूमिपूजन केलं आहे, इथे ते बिल्डिंग बनणार आहे. ज्याने बाकी सकाळी येऊन आम्ही भूमिपूजन केली असं सांगणारे आहे त्यांना माझी तुम्हाला विनंती, तुम्ही विचारा, तुमची खाजगी बनवणार आहे का तुमच्या बापाने मंजूर करून दिली आहे, एवढं विचारून घ्यायचं.